नमस्कार, मी आरती कांबळे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी. Shrigonda नगरपालिका निवडणूक जाहीर असली तरी आत्तापर्यंत तीन प्रमुख पार्टीच्या बैठकी झाल्या. यामध्ये भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट व राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या बैठका झाल्या. तीनही बैठकीमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या कमी दिसली. आज राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या वतीने मुलाखती घेण्यात आल्या. प्रत्येक वॉर्डमध्ये दोन ते तीन उमेदवार इच्छुक दिसले. ते पण माजी नगरसेवक वगळता नवीनच चेहरे दिसत होते. परंतु सूचक समर्थक गर्दी अजिबात दिसत नसल्याने ग्रामपंचायत निवडणूक आहे की काय असे वाटत होते. भाजप बैठकीमध्ये सुद्धा जुने नगरसेवक वगळता नवीन चेहरे दिसले नाहीत. तर शरद पवार गट यांच्या बैठकीमध्ये जे होते तेच इच्छुक अजित पवार यांच्या गटाकडे उमेदवारी मागताना दिसले. यावरून असे दिसते की यावेळी जुन्यांना पुन्हा संधी देणार असे वाटत आहे.
घेतलं कारण नगराध्यक्ष आपला न झाल्यामुळे एवढा दादांची सल आम्ही नक्कीच भरून काढू. आणि दादा तुम्ही जो उमेदवार देता, विकी दादा जो पक्ष जो उमेदवार देईल, विकी दादा जो उमेदवार देईल त्याच्या शंभर टक्के मनापासून आम्ही काम करू. फक्त तुम्ही पाठीवर थाप ठेवा, एवढंच बोलतो आणि थांबतो.
कुणी सांगितलं नाही की शिवसेनेने इकडे युती करा किंवा तिकडे युती करा, त्यामुळं मी आहे तिथंच आहे. आणि जरी असं काही झालं चुकून की बाबा दुसऱ्या पक्षाशी युती करायची, तरी मी तुम्हाला सांगते, मी भामट्यांच्या टोळीत सहभागी होणार नाही. मी माझी जागेवर राहील. मी नेतृत्व दादांचं स्वीकारलेलं आहे तालुक्यात, जरी मी शिवसेनेचं काम करत असले तरी.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्वजण शिपाई आहोत, शिलेदार आहोत, लढवाई आपले सर्वजण आपण या ठिकाणी आदरणीय बबनदादा पाचपुते साहेब असतील, विकीदादा यांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत आहोत. या ठिकाणी Shrigonda शहरामध्ये.
प्रभाग क्रमांक चार या प्रभागाचा मी मतदार आहे आणि आत्ता होणाऱ्या नगर परिषद.
मी आरती कुणाल शिरवाळे, अ, प्रभाग क्रमांक चार, अ, अनुसूचित जाती जमाती अ, यासाठी उमेदवारी अ, मा- उमेदवारी मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे अ, अर्ज दिलेला आहे. मी तिथून उ- इच्छुक आहे, यासाठी मी आलेले आहे.
त्यांनी तुम्हाला काय विचारलं?
आतमध्ये अ, तुम्ही कशासाठी अ, म- आम्हाला तिकीट मागताय नाही का, तुमचा कार्य विचारलं, पुन्हा तुम्हाला समाजाचं कार्य तुम्ही आतापर्यंत किती वर्ष करत आहात, समाजासाठी तुमची काय तळमळ आहे, काय झटपट आहे, अशा पद्धतीचे त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत.
त्याच्यामध्ये ससाणे असतील किंवा तुपे असतील आणि त्याच्यामुळं आमचा नैसर्गिक अधिकार आहे आणि आमचा दावा आहे आणि आम्ही दादांना मांडू शकतो की ह्या वेळेची उमेदवारी वार्ड क्रमांक चार मध्ये अनुसूचित जातीची ही ससानगरमध्ये ससानेलाच मिळाली पाहिजे, अशी मी त्या दादांसमोर शिफारस करतो. आणि कोणत्याही बाबतीत आम्ही कमी पडणार नाही आणि निवडणूक नक्की तुमच्या जीवावर आम्ही जिंकू अशी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.